कुणाला दिली नाही. पदोन्नती ही गोष्ट वेगळी आहे.
हा, नियुक्ती नियुक्ती हा, नियुक्ती सर.
नियुक्ती दिली अनुकंपा तत्वावर, म्हणजे ज्याचे श- शासकीय सेवेमध्ये वडील आई असताना वारले तर त्याच्या अधिकाऱ्यापासून ते कर्मचारी वारला तर त्याच्या वारसाला आपण देत असतो. म्हणजे त्याच्यात पती असेल तर पत्नीला जर देता येत असेल तर तिचा अधिकार असतो. पत्नी गेली तर पहिल्यांदा पतीचा अधिकार असतो, त्यानंतर त्यांची मुलं असतात त्यांचा अधिकार असतो. अविवाहित असेल एखादी व्यक्ती तर त्याच्याबाबत त्याच्यावर डिपेंड असणारा काही भाऊ बहीण असेल त्यांचा अधिकार असतो, त्यांना आपण देत असतो. अशाप्रमाणे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा हजारपेक्षा जास्त नियुक्ती महाराष्ट्र शासनाने माननीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली हा एक मोठा वेगळा कार्यक्रम हा रोजगार मेळावा केल्यासारखा केला. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जवळजवळ एकशे चौतीस लोकांना या पद्धतीची नियुक्ती आज देऊ शकलो, जेणेकरून या लोकांना ज्याच्या घरातला कर्ता माणूस गेला त्याला आता त्याच्या वारसाला नोकरी दिल्यामुळे ते घर पुन्हा आर्थिकदृष्ट्या उभं राहण्यासाठी तयार झालं आणि हे सेवेमध्ये आलेली जी मुलं आहेत ते सुद्धा पुढची सेवा करण्यासाठी त्यांना संधी मिळाली.